सस्नेह निमंत्रण संवाद सुराज्य जनसुराज्य शक्ती पक्षाचा युवा व कार्यकर्ता संवाद मेळावा होणार. शब्दापलीकडचा संवाद. मार्गदर्शक व निमंत्रक विनयजी कोरे, माजी मंत्री तथा कुटुंब प्रमुख, वारणा उद्योग समूह, संस्थापक जनसुराज्य शक्ती पक्ष. स्वागतोत्सुक समित कदम, प्रदेशाध्यक्ष, जनसुराज्य युवा शक्ती. दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता. स्थळ जनसुराज्य शक्ती जनसंपर्क कार्यालय, गणेश तलाव समोर, मिरज. हजारोंच्या संख्येने उपस्थित रहा.
येणाऱ्या अकरा मार्च रोजी जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री डॉक्टर आमदार विनयजी कोरे सावकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली पक्षाचा एक संवाद मेळावा त्या ठिकाणी होणार आहे. सर्वच युवक कार्यकर्ते, पक्षाची सर्व ज्येष्ठ मंडळी आणि असणारे प्रमुख कार्यकर्ते ह्या सगळ्यांचे एक चांगलं त्या ठिकाणी चर्चेसाठी आम्ही सगळेजण एकत्र येणार आहोत. एक पक्षाचा मेळावा आणि एक संवाद कार्यकर्त्याच्या सर्व नेत्यांच्या मधला नक्कीच त्या दिवशी होणार आहे. आत्ता सध्याच्या राजकीय परिस्थितीवरती सगळी पक्षातल्या प्रमुख मंडळींची काय मत आहेत हे समजून घेण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करणार आहे. काही तरुण युवक सहकारी आमचे आहेत, बरेच ज्येष्ठ मंडळी आहेत, त्यांना पक्षामध्ये प्रवेश करण्याची इच्छा आहे. अशा सगळ्या मंडळींसाठी पक्षप्रवेश त्या ठिकाणी आम्ही ठेवलेला आहे. त्याचबरोबर इथं कशा पद्धतीनं पक्षाची वाढ केली पाहिजे, शाखांचं नियोजन केलं पाहिजे, ह्या सगळ्यातच बाबतीत पक्षाची चर्चा त्या ठिकाणी होणार आहे. आणि लवकरच या काळामध्ये होणाऱ्या ह्या पक्षाच्या विविध कामांमध्ये विविध शासकीय योजना खालती जनतेमध्ये देण्याच्या दृष्टिकोनातून एक कशी मोर्चा बांधणी चालू करायची ह्याचा प्रयत्न आम्ही सगळी करणार आहे. आणि पक्षाचा मेळावा आपण सगळ्यांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं, एक यशस्वी मेळावा त्या ठिकाणी करू, एक संवाद आपण करू आणि आपल्यामधली चर्चा कशा पद्धतीनं एकमेकाबरोबर झाली पाहिजे हे त्या ठिकाणी त्या दिवशी ठरवण्याचा एक चांगला दिवस आपण सगळ्यांनी निवडलेला आहे. त्या दिवशी आपण सगळ्यांनी यावं, आम्ही सगळे येतोय आणि आपले सगळे विचार त्या ठिकाणी.